रशिया येथे नदीपात्रात बुडून मृत्यू झालेल्या जळगाव जिल्ह्यातील तीन विद्यार्थ्यांचे मृतदेह गुरुवारी सायंकाळी मुंबईत आले. त्यानंतर शासकीय कार्यवाही पूर्ण करून ते त्यांच्या नातेवाईकांकडे उपविभागीय अधिकारी यांकडून सुपूर्द करण्यात आले. त्यातील हर्षल देसले या विद्यार्थ्याचा पार्थिव Bhadgaon येथे आणल्यानंतर आज दिनांक चौदा जून रोजी सकाळी नऊ वाजता त्याच्यावर अंत्यविधी पार पडला. रशिया येथे वैद्यकीय शिक्षणासाठी गेलेल्या जिया फिरोज पिंजारी वय वीस, जिशान अशफाक पिंजारी वय वीस, दोन्ही राहणार अंमळनेर, तसेच हर्षल अनंतराव देसले वय एकोणावीस राहणार Bhadgaon या तीनही विद्यार्थ्यांचा दिनांक चार जून रोजी रशियातील ओल्कोव नदीत बुडून मृत्यू झाला होता. त्यातील Bhadgaon येथील हर्षल देसले याचे पार्थिव आज दिनांक चौदा जून रोजी सकाळी त्याचे राहते घर गुरुदत्त कॉलनी येथे आणण्यात आले होते. त्याच्या राहत्या घरून अंत्ययात्रा निघून सकाळी नऊ वाजेच्या सुमारास अंत्यविधी पार पडला. त्याचे कुटुंबियाने मोठा आक्रोश यावेळी केला होता. यावेळी परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती.
मी हर्षलचा काका आहे. हर्षलच्या जाण्याने आमच्या परिवारावर जे दुःख कोसळलेलं आहे ते आम्ही सांगू शकत नाही. गेल्या अकरा दिवसापासून हर्षल येणार येणार येणार, घरात काय गावात सगळ्याच परिसरात उत्सुकता निर्माण झाली होती. परंतु अकराव्या दिवशी हर्षल आमच्या जवळ आला. आताच तो विसावलेला आहे. परिवार कसा सांभाळता येईल आता आमचं पुढचं ध्येय तेच आहे. तसेच आम्ही सगळे आपले परि मित्र परिवार, प्रशासक, अधिकारी, सगळं काही रशियातील सगळं जो आम्हाला स्कोप दिला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. उशिरा का होईना पण हर्षल आमच्यापर्यंत आला.
रशियामध्ये कुठल्या शिक्षणासाठी गेला?
M B B A doctor M B साठी तो पहिल्याच वर्षाला होता या वर्षी, पण देवान काय घात झाला त्याचा.
Bhadgaon शहर आणि तालुक्यावर अतिशय दुःखद असा प्रसंग आलेला आहे. आई आणि वडील यांनी अतिशय कष्टमय परिस्थितीमधून मार्गक्रमण करून मुलाला डॉक्टर बनवण्याचं स्वप्न त्यांचं अपूर्ण राहिलं. एक आदर्श असा विद्यार्थी निर्मल इंटरनॅशनल स्कूलमध्ये हा एक उत्कृष्ट खेळाडू देखील होता. तरुणांचं एक आशास्थान असलेला हा हर्षल कृष्णा या देसले परिवाराला अचानक तीन तारखेला त्याचं तिकीट येण्यासाठी बुक झालं आणि सव्वीस तारखेला तो घरी पोहोचणार होता, परंतु काळाने या पाचही विद्यार्थ्यांना रशियामध्ये शिक्षण घेत असताना नदीच्या प्रवाहामध्ये यांचा दुःखद असा मृत्यू झालेला आहे. त्यापैकी एक विद्यार्थिनी वाचलेली आहे, परंतु चार विद्यार्थी, मग एक मुंबई, धुळे आणि आपल्या अंमळनेरमधील दोन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. परिवाराचा आधारस्तंभ गेल्यानंतर त्यांच्यावर अतिशय दुःखद असा प्रसंग आला. तसेच आपल्या या Bhadgaon शहरावर ही आजची तिसरी घटना आहे. पूर्वी आपल्या बाबा पवार यांची मुलगी डॉक्टरचं स्वप्न तिचं अपूर्ण राहिलं. राजूजी भोईंचा मुलगा योगेश डॉक्टर हाही एम बी बी एस शिक्षण घेत असताना गेला. हे Bhadgaon शहरावर आणि तालुक्यावर एक तिसरी घटना आहे. अतिशय हुशार असा विद्यार्थी आपल्या या नालबंदी हायस्कूलमध्ये कॉलेजमध्ये तो शिक्षण घेत होता आणि नांदेडला त्यांनी शिक्षण घेतलं, क्लासेस घेतले आणि एक चांगलं स्वप्न घेऊन उराशी बाळगून आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करावं. बहिणीची देखील त्याला साथ होती, ती एम फार्म करत होती आणि एम फार्म करत असताना मुलाचं शिक्षण, भावाचं शिक्षण व्हावं म्हणून परिवाराला साथ देत होती. संजीव हा वीटभट्टीचा व्यवसाय करतो आणि मातीच्या व्यवसायाची झगडून परिवाराला या दुःखद प्रसंगाला सामोरं जावं लागत आहे. अतिशय दुर्दैवी असा प्रसंग आहे.